नमस्कार मैत्रिणींनो, मी आज करणार आहे बटाटा आणि वाटाण्याचे स्प्रिंग रोल. तर त्यासाठी मी आता घेतली आहे एक वाटी कणिक म्हणजेच गहू पीठ आणि अगदी छोटीशी वाटी बारीक रवा घेतला आहे. आणि आपण त्यात टाकणार आहोत चवीसाठी अर्धा चमचा ओवा आणि यात टाकायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे थोडेसे मीठ आणि रुचकर आणि खुसखुशीत होण्यासाठी थोडंसं तेलाचं मोहन द्यायचं आहे, अगदी दोन चमचे इतकं येईल एवढं. आणि आता याला छान मस्त एकजीव करून आपण याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. खूप कडक पण नाही मळायचं आणि खूप लूज पण नाही, कारण आपण यात रवा घातलेला आहे. पीठ छान मळून झालं आहे. आता याला आपण थोडंसं तेल लावून याला आता आपण झाकून ठेवूया. आणि हे जे बटाटे आहेत आणि वाटाणे आहे याची आपल्याला एक भाजी करायची आहे आणि आता त्याचा मसाला करायचा, तो मसाला करून घेऊयात आपण. आपण पहिले कोरडे मसाले भाजूया. एक चमचा धने आणि एक चमचा बडीशोप, एक वेलदोडा, दालचिनी, लवंग आणि मिरे, अर्धा चमचा जिरे छान भाजून घेऊया. मसाले छान भाजले गेले. आपण एका डिशमध्ये गार करायला ठेवून देऊया. हा मसाला आता गार झाला आहे. आता आपण याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून दरदरीत दळून घेऊया. हा मसाला आपण एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे आणि याच भांड्यात हे वाटाणे अगदी दरदरीत असे फिरून घ्यायचे आहे. अगदी या पद्धतीनेच फक्त भरडून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला. मसाला झाला आहे, वाटाणे भरडून झाले आहे. आता आपण बटाटे स्मॅश करून घेऊया. बटाटे पण छान स्मॅश करून झाले आहे. आता आपण फोडणी करून घेऊया. कढईत तेल टाकायचं आहे. थोडंसं तेल घालूया, खूप जास्त नाही घालायचं. तेल तापलं की आपण त्यात टाकूया थोडासा हिंग. गॅस थोडा मीडियम ठेवूया. आणि आता आपल्याला त्यात टाकायचं आहे एक चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, थोडासा आपला स्वयंपाकातला मसाला आणि यात आपण टाकूया वाटाण्याची भरड. आपण बनवून ठेवलेला मसाला तेलात नाही टाकायचा आहे, कारण की आपण तो भाजून घेतला होता आणि पुन्हा तेलात टाकला तर त्याचा वास जळून जाईल, तितका सुगंध येणार नाही. तर सर्वात पहिले आपण वाटाण्याची भरड टाकायची, छान परतून घ्यायचं आहे. मग आपण हा तयार करून घेतलेला मसाला टाकूया. आता टाकायचे आहेत स्मॅश केलेले बटाटे.
तर यात आपल्याला घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि अगदी पाव चमचा असं आमचूर पावडर आणि एक चमचा साखर. त्याला पुन्हा छान मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. रोलचं सारण आता अतिशय अतिशय छान झालेलं आहे, खूप चविष्ट पण झालेलं आहे, मस्तच. चला आता आपण गॅस बंद करून देऊया आणि लगेचच रोल करायला सुरुवात करूयात. कणिक छान मस्त मऊ झालेली आहे, त्याचे पण गोळे करून घेऊयात. एक मोठी पोळी आपल्याला लाटायची आहे बारीक, त्यामुळे मी एवढा गोळा घेते. एक पोळपाट भरून पूर्ण पोळी लाटून घेतली आहे आणि आता आपल्या पोळीच्या अगदी मध्यभागी एक वाटी ठेवून घ्यायची आहे आणि आजूबाजूला आपण करून घेतलेलं हे सारण पसरवून द्यायचं व्यवस्थित. भाजी आपण पूर्ण लावून घेतली आहे आणि ती वाटीही काढून घ्यायची. आता या मधल्या भागात आपल्याला एक साठा लावायचा आहे, तो म्हणजे आपण एक चमचा कॉर्नफ्लोअर घेऊया आणि त्यात थोडंसं तेल टाकूया. त्यात थोडासा साठा आपण तिथे लावून द्यायचा आहे आणि एक पिझ्झा कटरच्या साह्याने नाहीतर चाकूच्या साह्याने आपल्याला असे कट करून घ्यायचे आहेत. कट केल्यानंतर एक एक रोल आपण या पद्धतीने, वा बघा किती सुंदर आलेला आहे ना, खूप छान दिसायलाही किती सुंदर दिसत आहेत. वा वा. तर अशा पद्धतीने सर्व करून घेते. सर्व रोल तयार करून घेतले आहेत. आता यांना आपल्याला तळायचं आहे. मी तेल ठेवलं आहे गरम करायला, तर आपण त्यांना तळून घेऊया.
रोल्स खूप छान तळल्या गेले आहे. मस्त या पद्धतीने खमंग खुसखुशीत असे तळून घ्यायचे आहे, त्यांचा रंग बदलीपर्यंत. कुरकुरीत पण झाले आहेत. बटाटा आणि वाटाण्याचे स्प्रिंग रोल तयार झाले आहेत. अतिशय सुंदर खुसखुशीत आणि खमंग असे झाले आहेत, चविष्ट पण झालेले आहेत. तुम्ही पाहू शकतात. हे पहा, अगदी छान आवाज करतील. वा, किती कुरकुरीत. तुम्ही सॉससोबत आणि चटणीसोबत, पुदिन्याची चटणी आवडते चटणीसोबत हे खाऊ शकतात. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा. Thank you.